बाकीचे जे फसलेले ते नाही दाखवणार. असं लागतं हे, असं लागतं. चांगलंच म्हणणार आहे, कारण आम्हीच मोदक केले.
आम्ही एवढी मेहनत केली आम्ही काय
आम्ही इतकी मेहनत केली आहे आणि पहिल्यांदा कळलं मोदक बनवणं किती अवघड असते. हे अवघड आहे, खरंच अवघड आहे. नमस्कार मंडळी, मी shreya, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गणपती बाप्पाचा day2 आणि सगळ्यात अगोदर आपण गणपती बाप्पाची आरती करूया. आणि आम्ही छोटीशी रांगोळी पण काढलेली आहे, मी म्हणजे दिदीनी, ती पण तुम्हाला दाखवते. आणि आता घंटीचा आवाज आले, टाळ्यांचा आवाज आला की लगेच डॉलीवरती येईल. तिला लगेच कळेल प्रसाद खायची वेळ झाली. ती इतकी वाट बघते प्रसादाची. तिला सगळ्यात फेवरेट जर काही असेल तर ते गणपती बाप्पाचा प्रसाद, मोदक फार आवडतो. आता जसे की टाळ्यांचा आवाज आणि घंटीचा आवाज येईल ना, लगेच वरती मोदक खायला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची जय देव.
हे घंटीचा आवाज आला काय? मी आले प्रसाद खायला. घंटीचा आवाज आला आणि मला प्रसाद भेटणार नाही असं होणार नाही. गणपती बाप्पा तर माझा फेवरेट आहे, कारण गणपतीमध्ये हरे राम हरे राम आणि प्रसाद, मज्जाच मज्जा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती 1 2 3 4.
जवळून घे. मोरया. 3 4 गणपतीचा जय जयकार. अर्धा लाडू चंद्रावर,
गणपती बाप्पा उंदरावर. लगेच वरती आली, लगेच प्रसाद खायला. काय पाहिजे तुला?
हे व्हिडिओ आपण प्रसाद खाने को आला ना, प्रसाद दे आपण को.
जा खाली, काय प्रसाद बिसाद नाही, जा जा खाली जा.
ए देताय की नाही रे?
ते प्रसाद खायला भेटतोच. आणि हा तुम्हाला दे आणि हा मला.
इलाईचे भांडणे आणून ठेवेल का वरती?
ए माझी जर व्हिडिओ काढायची असेल ना तर मला प्रसाद द्यावा लागेल, तरच मी वरती बघेल. देते का नाही, देते का नाही? ओके ओके, आता मी तुझे व्हिडिओ द्यायला तयार आहे. डील डील, हा डील. ओके ओके. यार हे गणपती 11 दिवस का असतात, वर्षभर का नाही? माझी किती मजा झाली असती प्रसाद खायची.
आलेली आहे. आणि आज आम्ही बाप्पासाठी स्पेशल उकडीचे मोदक बनवणार आहे, जे की आम्ही आजपर्यंत ट्राय केलेले नाही आहे आणि खाल्लेले पण नाही आहे. तर आज आम्ही त्याची टेस्ट पण घेऊ, कारण इंस्टाग्रामवर जे ते जेव्हा जेव्हा रील्स स्क्रोल करतो उकडीचे मोदक उकडीचे मोदक एवढंच येतं आहे. मग आम्ही पण आज ट्राय करून बघू जमता की नाही, का फेल होता.
तसं फेल नाही होणार. हां, आपण सोबत ट्राय करणार आहे.
तुम्ही पण असणार आहे, तुम्ही पण असणार.
ही पण म्हणजे हिलाच आहे, मला नाही येणार येणार म्हणजे मी ट्राय करत आणि मी तुम्हाला दाखवेल कसे केले, फसतात का माझा उकडीचा मोदकचा प्लॅन. जर सक्सेसफुल झाला तर खूपच चांगलं आहे. गणपतीमध्ये ना सगळ्यात भारी जे असतं ते म्हणजे दांडिया, जे की होतं आमच्या इथं पण एका मंडळामध्ये होतात, एका नाही म्हणजे भरपूर साऱ्या होत्या, पण तिथे मी पण तुम्हाला एक दिवशी जरूर घेऊन जाईल. आणि आज मी without any festival, without any birthday, without any occasion vlog करते, कारण मी आजपासून जोपर्यंत गणपती बाप्पा आमच्या घरी तोपर्यंत डेली व्लॉगिंग करणार आहे. हे मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओजमध्ये सांगणार होते पण नाही सांगितलं, पण आजपासून मी डेली व्लॉगिंग करणार आहे. हे आता तांदळाचं पीठ शिजवून घेतलं आहे, म्हणजेच त्याची खिशी घेतली आहे. ते आता किती वेळ ठेवायचं आहे?
10 मिनिटं.
10 मिनटं ठेवायचे. त्याचेच आपण उकडीचे मोदक बनवू. आणि इथे गूळ किसून घ्यायचा आहे त्याच्या आतमध्ये टाकायला.
आम्ही पण पहिल्यांदाच बनवतोय, काय माहिती कधी ट्राय पण नाही केलं, कधी टेस्ट पण नाही केलं आम्ही कसा लागतो उकडीचा मोदक.
एवढं माहिती की व्हाईट राहतो आणि त्याच्यावर तूप टाकताय.
काय माहिती आता जे आहे जसं असेल तसं होईल, तसं होईल.
तुमच्याकडे जर उकडीचे मोदक बनवायच्या टिप्स अँड ट्रिक्स असेल ते मला जरूर सांगा, कारण मला नाही माहिती कसे बनवतात.
आता खोबऱ्याचा किस आहे, याच्यामध्ये गूळ ॲड करून घेणार, हळूहळू मिक्स मिक्स करणार याच्यामध्ये छानपैकी. आम्ही पण यूट्यूबवर पाहिली ही रेसिपी. I hope की हे बरोबर व्हावा असं माझी इच्छा आहे. हा गूळ मिक्स मिक्स का नाही होते आता? आमचं जे आतमध्ये टाकतात मोदकांमध्ये ते रेडी आहे, असं काहीसं दिसतंय ते. सो आता आम्ही हे जे खिशीचं पीठ हे छानपैकी मळून घेऊ आणि मग हे त्याच्यामध्ये भरू. बनवताना तुम्हाला दाखवतो, 2 मिनिटं फक्त.
हे तांदळाचं पीठ 10 मिनटं रेस्ट करायला ठेवलं होतं, हे झालेलं आहे. आणि इथं काय म्हणते याला,
मोदकाच्या आतमध्ये सारण.
मोदकाच्या आतमधलं असतं ते पण, ते हे मोदकाच्या आतमधलं हे पण रेडी आहे.
आणि आमचे असतात, आमच्याकडे छोटा गणपती आलाय खावायला.
आता आपण मोदक बनवू.
आमच्याकडे छोटा गणपती आलाय.
आणि आमचे मोदक खायला आला आहे छोटा गणपती. काय ग
किट्टू हाय,
तू मोदक खायचा ना? हा मग हाय कर.
मग हाय कर, हाय माझी पिल्लू.
तर अशा प्रकारे मोदक एवढे बनवून झालेले आहे, अजून बनवायचं चाललंय. याच्यावरती आता तूप टाकत्या आणि काय लावत्या, केशर, केशर टाकत्या.
स्टिंग
तूप आहे पण केशर नाही आहे.
कधी बारी.
आणि आता आपण याला स्टीम करायला ठेवू.
बाप्पासाठी गरम गरम उकडीचे मोदक तयार आहे. आता आपण बाप्पांना नैवेद्य दाखवून येऊ. माहीत नाही कसे बनले, अगोदर आपण बाप्पांना नैवेद्य दाखवू आणि मग टेस्ट करू की कसे झालेत. का फर्स्ट ट्राय आहे हा. अगोदरचे 2-3 मोदक थोडे हे झाले होते, फसले होते, पण बाकी नंतरचे ठीक आले, तुम्ही बघू शकता.
म्हणून नको वरतीला पिलू इकडं.
आमचा उकडीचा मोदकचा फर्स्ट ट्राय कसा आहे याचा एकदम हॉनेस्ट रिव्ह्यू दादूच देऊ शकतो, कारण तो लगेच सांगून देतो चांगले झाले का कसे झाले, याच्यात काय कमी आहे. तसे मला नाही वाटत त्यांनी अगोदर कधी खाल्लेलं असेल तेव्हा चांगलं पण म्हणू शकतो, माहीत नाही. पण आपण मम्मीला पप्पांना सगळ्यांना विचारू की मोदक कसे झाले. दीदीला आणि मला विचारलं तर आम्ही चांगलंच म्हणणार आहे, कारण आम्हीच मोदक केले.
आम्ही एवढी मेहनत केली, आम्ही काय
आम्ही इतकी मेहनत केली आहे आणि पहिल्यांदा कळलं मोदक बनवणं किती अवघड असते. हे अवघड आहे, खरंच अवघड आहे उकडीचे मोदक बनवणं. आणि हा फर्स्ट टाईम थोडंसं जरा झालं होतं गडबड, पण नंतर शेवटचे चांगले आले, तेच मी ठेवले. बाकीचे जे फसलेले ते नाही दाखवणार. <laughs> ग तू आम्ही काय बनवलं?
मम्मी, इकडे
काय बनवलं?
उकडीचे मोदक.
अरे
अजून टेस्ट नाही केले.
बाप्पाला दे म्हणून.
इकडे बाय.
थांबा अजून जरा वेळ राहू द्या, मग आपण सगळ्यात अगोदरचा मोदक मम्मीला देऊ टेस्ट करायला. एकदम असं खरं खरं सांगायचं कसं झालंय, वाईट झालंय, चांगलं झालंय. बाप्पाच्या आगमनाचा व्लॉग अजूनही आलेला नाही आहे, म्हणजे की आता संध्याकाळचे 7 वाजले. त्याचं रिझन असं आहे, तो दुपार सकाळीच एडिट झालेला आहे, पण माझं नेट कमी पडलं त्याच्यामुळे तो आता मला कोणाच तरी हॉटस्पॉट घेऊन तो तुमच्यापर्यंत पोचवायचा आहे. तर उद्यापासून नाही होणार असं, पण आजच्या दिवस उकडीचे मोदक बनवले, त्याचा रिव्ह्यू घ्यायचा मी विसरले आहे, पण सगळ्यांना आवडले, म्हणजे इतके पण नाही, पण सगळ्यांनी पहिल्यांदाच खाल्ले. मी अगोदर विचारलं की कोणी अगोदर खाल्ले तर कोणीच खाल्लेले नव्हते, पण सगळ्यात जास्त जर मोदक कोणाला आवडले असतील तर ते डॉलीला आवडले. तिला फक्त थोडंसं दिलं होतं तर ती सारखी दे म्हणत होती, दे मला, दे मला, दे मला. तिलाच जास्त आवडले आणि तिचाच फार चांगला रिव्ह्यू आला. बाकी सगळे म्हटले हे असं लागतं, हे असं लागतं. असं नाही असू शकत की सगळ्यांनाच उकडीचे मोदक आवडतील, काही काही नसेल आवडत, काही काहींना आवडतात आणि काही काहींचे खूप फेवरेट असतात. मला तर आवडले, चांगले होते. आणि आत्ता माझी खूप दांडिया खेळण्याची इच्छा आहे, कारण सगळीकडे जिथे आमच्या जिथे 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 गणपती बसलेले आहेत तिथं सगळीकडे दांडिया चालू आहे आणि माझी खूप इच्छा आहे, पण माझ्यासोबत यायलाच कोणी जोडी नाही आहे. त्याच्यामुळं मला काय माहीत नाही इतक्यात जोपर्यंत गणपती बाप्पा आहे तोपर्यंत कोणी घेऊन जातं की नाही दांडिया खेळायला, नाही तर माझी तर फार इच्छा होती. मागच्या वर्षी असंच झालं, माझ्या जोडीला कोणीच नव्हते येत.
ना की दीदी येते ना की मम्मी येत, कोणीच येत नाही. मग मी कसं काय एकटी जाऊ असं मला वाटतं. बाकी आपला गणपतीमधल्या डेली व्लॉगिंगमध्ये तुम्हाला रोज काही ना काही नवीन बघायला भेटेल. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण माझा व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्याजवळ येईल. भेटते एका नवीन व्लॉगसोबत, तोपर्यंत बाय. आणि जर तुमची अशी इच्छा असेल की मी पुढच्या येणाऱ्या डेली व्लॉग्समध्ये हे करू, चॅलेंज करू, काही पण असू ते, ते मला कमेंटमध्ये सांगा. बाय. आणि कालच्या व्लॉगला ज्या कमेंट्स आल्या त्या वाचून मला खूप छान वाटलं. Thank you.